Beed जिल्ह्यामध्ये सुरुवातीपासून चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा उडीद आणि मुगाची मोठ्या प्रमाणावर पेरणी केली होती. त्या पिकांची आता काढणी शेतकऱ्यांनी सुरू केली आहे. या पिकांमधून शेतकऱ्यांना चांगला नफा मिळणार आहे. पाऊस चांगला झाला तसंच वातावरणही पोषक ठरल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांशी या संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
Beed जिल्ह्यामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात उडीद आणि मूग या पिकाची पेरणी झाल्याचं पाहायला मिळालं. आष्टी तालुक्यात यावर्षी सुरुवातीला पाऊस झाला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात आपण पाहताय की या ठिकाणी उडीद आणि मुगाची पेरणी Beed जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली होती. आता प्रत्यक्ष काढणीला उडीद आणि मुगाची सुरुवात झालेली आहे. या सर्वांमधून मोठं चांगलं पीक शेतकऱ्यांच्या हाती येईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काढणीला सुरुवात केलेली आहे, कशा पद्धतीचा पाऊस झाला आहे, किती उत्पन्न मिळेल?
अ, मी इथं दोन एकरामध्ये अ, उडीद लावलेला आहे आणि अर्ध्या एकरामध्ये अ, मूग लावला होता.
हम्म बर
अ, तर पाऊस ह्या वर्षी Beed जिल्ह्याला आणि आष्टी तालुक्यात भरपूर पाऊस झालेला आहे.
हं हं
दरवर्षी इतका पाऊस नसतो. ह्या वर्षी तलाव इथले सगळे अ, फुल झालेले आहेत आणि पीक सुद्धा एकदम छान चांगलं आलेलं आहे.
हं हं
तरी अ, दोन एकरामध्ये ते चार क्विंटल अ, असे होईल अशी अपेक्षा आहे अ, मूग उडीद.
हं
आणि पाऊस वरुण राजांनी कृपा केली आष्टी तालुक्यावर, अ, Beed जिल्ह्यावर आणि भरपूर पाऊस झालेला आहे. तलाव, विहिरी, अ, बोर सगळे फुल आहेत.
एकूणच Beed जिल्ह्यातील शेतकरी आष्टीतले आहेत. उडीद आणि मूग याची काढणी सुरू झालेली आहे आणि चांगलं उत्पन्न यातून शेतकऱ्यांना मिळेल असा विश्वास त्यांना आहे. विष्णू बुर्गे, zee 24 तास, Beed.
गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या या पावसामुळे मेथी पिकाला मोठा फटका बसलाय. पावसामुळे बाजार समितीमधील मेथीची आवक घटल्यामुळे मेथीच्या यंदाच्या हंगामातील उच्चांकी बाजारभाव मिळतोय. एकीकडे मेथीच्या जुडीला सत्तर रुपयांचा भाव मिळत असला तरी दुसरीकडे सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलेलं आहे. आणि या संदर्भात व्यापाऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गेली दोन तीन दिवसापासून उत्तर पुणे जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असून संततधार पावसामुळे भाजीपाला खरं तर शेतात भिजतो, त्यामुळे परिणामी शेतकऱ्यांना बाजार समितीत विक्रीसाठी आणलेल्या भाजीपाल्याला कमी बाजारभाव मिळतो. मी सध्या नारायणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आलेलो. आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांनी विक्रीसाठी मेथी आणलेली आहे, मात्र जर मेथी भिजलेली असेल तर त्याला कमी बाजारभाव मिळतो आणि जर चांगला भाजी भाजीपाला असेल, कोरडा असेल, जर पावसाने भिजलेला नसेल तर त्याला चांगल्या प्रकारचा दर मिळतो. आपल्यासोबत बोलण्यासाठी व्यापारी आहेत, शेतकरी, आपण त्यांच्याशी बोलणार. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या, किती बाजारभाव मिळतोय?
सध्या बाजारभाव जो आहे तो तीन हजार रुपये शेकड्यापासून तर सात हजार रुपये शेकड्यापर्यंत बाजारभाव आहे नंबर एक मालाला.
पण या हंगामातील हा उच्चांकी बाजारभाव आहे का यापूर्वी वाढले होते एवढे?
नाही, हा उच्चांकी बाजारभाव आहे.
नक्कीच या हंगामातील उच्चांकी बाजारभाव मिळतोय. शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
मेथीला बाजार आहेच आहे, परंतु पावसामुळे ना माल कमी येतो आणि उत्पादन कम कमी असल्यामुळे खर्च परवडत नाही शेतकऱ्यांना. माल अ, पावसामुळे नुकसान झाल्यामुळे ना एका गाडीला कमीत कमी दोन दोन तीन हजार माल यायचा तर ते सातशे रुपये सातशेच माल येतो. हा बाजारभाव मिळून सुद्धा आहे ना परवडत नाही.
नक्कीच भाजीपाला भिजलेला आहे, त्यामुळे परिणामी त्याला बाजारभाव कमी मिळतोय. तर सततच्या पावसामुळे उत्पन्न सुद्धा घटल्याने शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसतोय. मात्र सध्या नारायणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत यंदाच्या हंगामातील मेथीला हा उच्चांकी बाजारभाव मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. Hemant Chapude, Zee Media, Narayangaon, Pune.
Nanded जिल्ह्यामध्ये आतापर्यंत चांगल्या पावसाची नोंद झाली असून पिकांची देखील चांगली वाढ झालेली आहे. आतापर्यंत नांदेड जिल्ह्यात सरासरी सहाशे नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. खरीपाचं प्रमुख पीक असलेलं सोयाबीनचं पीकही चांगलं बहरलेलं आहे. सोयाबीनची योग्य वाढ होत असून शेंगा देखील लागलेल्या आहेत. तर काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये किडीचा प्रादुर्भाव झालेला होता, मात्र फवारणीनंतर पीक वाचवण्यात आलेलं आहे. त्यामुळे यंदा चांगलं उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा बळीराजा व्यक्त करतायत.
शेंगा चांगली आहेत आता. कीड लागली होती, पिचकारी पण झाली, तर इथून शेंग सध्या चांगली आहे. मागून काही सांगू शकत नाही आता, म्हणजे पाऊस जरी झाला तर एक तारखेच्या नंतर आता काही सांगू शकत नाही.
आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. पुण्यातल्या शिरूरमध्ये सततच्या संततधार पावसामुळे झेंडू पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे उभ्या पिकात शेळ्या मेंढ्या सोडून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. गणेशोत्सवामध्ये झेंडूला चांगला बाजारभाव मिळेल या आशेने शिरूर तालुक्यामधील चांडोह गावात झेंडूची लागवड केली होती, मात्र आता शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. वाशिमच्या शेलू बाजार परिसरात वन्य प्राण्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. प्राणी सोयाबीन, तूर, कापूस आणि हळद पिकांचं मोठं नुकसान करतायत. त्यामुळे शेतकरी हैराण झालेले आहेत. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी परिसरातील शेतकरी करतायत.